आज आपण कळंब इथे सय्यद इम्रान भाई आहे यांच्या शेतामध्ये सोयाबीनची पीक पाहणी करायला आम्ही इथे आलेलो आहोत. मंडळी, आपण पाहू शकता हे जे दूरदूरपर्यंत सोयाबीनचं इथं पीक दिसत आहे, अतिशय सुंदर असं हिरवंगार आणि ताकदवान असं हे पीक या ठिकाणी इथं दिसत आहे. सध्याच्या कंडिशनमध्ये जर पाहतो म्हटलं तर आमच्या कळंब भागामध्ये सोयाबीनवर पाहिजे असा हेवी अटॅक कोणताच नाही आहे. काही प्रमाणात थोडीफार पांढऱ्या माशीची सुरुवात थोडी झालेली आहे. येलो मोजॅकचा जो विषय आहे तो आज रोजी नसल्यासारखाच आहे. थोड्याफार प्रमाणात हेलिओथस म्हणजे हिरव्या अळीचा अटॅक आहे. चक्रीभुंगा खोडळीचा अटॅक असा खूप मोठा नाही आहे. तर आपल्याला जे सध्याच्या परिस्थितीत नियोजन करायचं आहे ते म्हणजे मला असं वाटते की सध्या चलपावर आता ह्या सोयाबीन सुटून राहिलेले आहे, असे चलप आता इथे पकडलेले आहे, तर फूल आता दबून राहिलेलं आहे. तर अशा अवस्थेमध्ये अळीचं एक औषध खूप जास्त अटॅक नसल्यामुळं साधं मीडियममध्ये घेतलं तरी चालते. त्याच्यासोबत एक बुरशीनाशक. आता बुरशीनाशकामध्ये जर मंडळी पाहतो म्हटलं तर थायपेनेट मिथाईल घटक असलेलं आपण जर औषध घेतलं तर चांगल्यापैकी आपल्याला नियंत्रण मिळू शकते. कारण बुरशीनाशक ह्या पिरियडला सोयाबीन पिकावर असायलाच पाहिजे असं सांगा तात्पर्य. हे अळीनाशक, बुरशीनाशक आणि सोबत तुम्हाला चांगलं एक टॉनिक समजा आपल्या भाषेमध्ये, ह्या तीन गोष्टी आपण घेऊ शकतो. विद्राव्य खतामध्ये जर घ्यायचं असेल तर झिरो झिरो पन्नास हे खत आपण घेऊ शकतो. पानाला कोणता डागसुद्धा नाही किंवा पान कुठे खाऊनसुद्धा आपल्याला दिसत नाही. जसं आपण इथे पाहू शकतो हे शेंड्यापर्यंतचे खालचे वरचे पानं अतिशय सुंदर असे पानं आहे. तर संपूर्ण नियोजन, संपूर्ण माहिती या प्लॉटची सय्यद इम्रान भाई यांच्याकडून आपण घेऊ. भाई साहब नमस्ते.
नमस्ते.
आ, ये आ, कितने एकड़ का प्लाट है आपका?
ये चार एकड़ का प्लाट.
चार एकड़ का प्लाट.
हम्म.
और यहाँ पे ये कौन सी वेराइटी लगाई वाली है?
ये पाँच हजार एक.
अच्छा, बोले तो रुचि कंपनी के पाँच हज़ार है.
रुचि कंपनी की पाँच हजार एक.
अच्छा, ये हर साल लगाते या पहले साल लगाया?
नहीं, पहले साल ही लगा है.
और ये कैसे क्या लगाया आपने?
ये हमारे ससुरे जो है कातरी वाले, उन्होंने लगाए थे इसके पहले, उनको इसका रिजल्ट अच्छा मिला, तो उन्होंने मुझे बोले कि एक बार तुम ये लगा के देखो.
अच्छा. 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 हाँ. हाँ हाँ.
तो मैं बोला किसके पास में जाना, तो बोले प्रगत कृषि केंद्र में जाओ, वहाँ जाके उनसे गाइडेंस लो, वो गाइडेंस देंगे और उनको बोलना.
अच्छा. हाँ.
तो फिर मैं आपके पास में आया, तो आपने बोले बहुत अच्छा है रिजल्ट उसका, तो आपने मुझे गाइडेंस करे.
हो. हो हो. अच्छा.
गाइडेंस करने के बाद में मैंने लगाया और आपने जो जो दवा दिए वही वही दवा मैंने मारा, जो खत दिए वही खत दिया, जो टाइम में बोले वही टाइम में लगाया करके आज मेरा सोयाबीन बहुत अच्छा है.
हाँ. बराबर. बहुत बढ़िया.
और इसमें मेरे अभी कोई रोग तो दिख नहीं रहा.
कुछ भी नहीं, कुछ भी नहीं.
और अभी अभी मैंने दो तीन दिन हो गए जो आपने औषध दिया था वही मारे.
अच्छा, तीन दिन हो गए.
हाँ, तीन दिन हो गए.
हाँ, अब आपने बुआई की इसकी सोयाबीन की, तो उसके साथ आपने खाद दिया था क्या?
हाँ, आपने जो सुपर फास्फेट फेंकने का बोले थे जिंक वाला, वो फेंक दिया था मैंने.
वो पहले फेंक दिया था. हाँ, और बाद में खाद दिया ना आपने?
हाँ, बाद में खत दिए ना अपन बीस बीस जीरो तेरह, और वो जो बकेट दिए थे वो बकेट,
हाँ. आ, वो वो उसके साथ ब्रांड ग्रैन्युअल था, वेलवुड कंपनी का.
हाँ, ब्रांड ग्रैंड वेरूल कंपनी का.
मंडळी, इथे एक आपल्या लक्षात आलं असेल की हे जे इथे सोयाबीन लावलेले आहे तर सुरुवातीला त्यांनी सुपर फॉस्फेट जमिनीमध्ये फेकून दिलं आणि त्याच्यानंतर काय केलं की मला असं वाटतं की अठरा वीस दिवसानंतर वीस दिवसानंतर वीस वीस झिरो तेरा एकरी एक बॅग आणि त्याच्यासोबत त्यांनी ब्रँड ग्रॅन्युअल हे इथं दिलेलं होतं.
हा, अठरा वीस दिवसाला.
आणि त्याच्याचमुळं आज कलर बघा तुम्ही, अतिशय सुंदर असा कलर दिसत आहे आणि आणि पीक हे ताजं तवानं दिसत आहे. बऱ्याचदा काय करतो आपण सोयाबीनमध्ये की सुरुवातीलाच आपण वीस वीस झिरो खत देऊन टाकतो किंवा मग काही शेतकरी सुरुवातीला सुपर फॉस्फेट वीस वीस झिरो देतात आणि नंतर काही करत नाही.
हा,
परंतु मंडळी मला असं वाटतं की सुरुवातीला जर आपण या सोयाबीनसारख्या पिकाला वीस वीस झिरो तेरा किंवा कोणतेही रासायनिक खत आपण दिलं तर काय होते की पिकाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ ही खूप होते, म्हणजे वाढ हे जास्त होते. आणि आज आजही बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतात पाहतो म्हटलं तर कंबर कंबरपर्यंत सोयाबीन आलेले आहे. मग काय होतं की सोयाबीनची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ ती जास्त झाली की रे मग फळामध्ये त्याचं रूपांतर जास्त होत नाही, शेंगा कमी लागते, दूर दूर अंतरावर शेंगा लागते आणि उत्पादनामध्ये घट येते. म्हणून सय्यद इम्रान भाईंनी काय केलं की सुरुवातीला सुपर फॉस्फेट देऊन टाकलं आणि त्याच्यानंतर वीस दिवसानंतर वीस वीस झिरो तेरा आणि सोबत त्यांनी ग्रॅन्युअल दिलं. त्याच्यामुळं वाढही नियंत्रित राहिली आणि वीस दिवसानंतर याला खत दिल्यामुळे काय झालं की जवळजवळ पस्तीस चाळीसव्या दिवशी सोयाबीन फुलावर येतं. बरोबर नेमका त्याच पिरियडला नत्रस्फुरद पुरवठा व्यवस्थित झाला आणि ताकदवान असं झाड हे बनून राहिलेलं आहे. आता इथे आपण बघू शकता की कोणत्याही झाडाला जर पाहतो म्हटलं तर आता हे तलप अवस्थेमध्ये सोयाबीन आलेलं आहे आणि याला बघा बारीक बारीक कळ्या इथे पकडलेल्या आहे, वाढ सुद्धा व्यवस्थित नियंत्रित आहे.
शेंग शेंगा आहे ना इथं, शेंगा आहे
आता इथे दादा इथे दाखवू शकता आपण, आता हे इथे पहा इथे शेंगाला पण सुरुवात झालेली आहे आणि हे बारीक असा चलप हे बघा इथपर्यंत असा चलप आलेला आहे.
आणि शेंगा आले इथं. चला पाय अजून. हम्म.
म्हणजे इथून व्हिडिओ काढण्यामागचा मंडळी माझा हा उद्देश आहे की सध्याच्या कंडिशनमध्ये कोणते रोग आहे, आपण काय फवारायला पाहिजे आणि त्याच्यानंतर सोयाबीन पेरल्यानंतर वीस बावीस दिवसानंतर जर आपण रासायनिक खत शेतामध्ये फेकलं तर त्याचा फायदा कसा होतो हे आपल्याला आता इथून दिसत आहे, कारण अतिशय सुंदर अशी क्वालिटी इथे दिसत आहे. त्याच्यानंतर जर पाहतो म्हटलं तर तणनाशक इथं किती वेळा वापरला आपण आणि डवरणी वगैरे केली का?
एक आहे का? एक एक डवर
एक डवरणी. मंडळी इथं माडं सोयाबीन असल्यामुळं यांनी इथे मिकाशा म्हणून एक तणनाशक येते त्याचा इथे वापर केला आणि त्याचे रिझल्ट कसे वाटले आपल्याला?
एक नंबर रिझल्ट आहे. आता इथं पाहायला काहीच तर नाही आहे,
हा पाहू शकता मंडळी इथे अजिबात कोणत्याच प्रकारचे तण दिसून राहिलेले नाही आहे आणि लहानपणी सगळे गेले आणि पीक असं व्यवस्थित आहे. म्हणजे काय की तणनाशकाचा वापर जर योग्य पद्धतीने आपण जर पद्धतशीर केला तर तण जास्त शेतामध्ये होत नाही. आणि म्हणतात ना की तण खाई धन, म्हणजे तण जर शेतात जास्त झालं तर त्याच्यामुळं आपल्याला नुकसान खूप होतं. म्हणून तणाचं नियंत्रण करणं खूप चांगलं आहे. परंतु माडे सोयाबीनमध्ये तणाचं नियंत्रण चांगलं होते कारण याच्यामधले तणनाशक हे स्ट्रॉंग आहे आणि जिथे सोयाबीन तूर आहे त्या ठिकाणी मग आपल्याला वेगळे तणनाशक वापरावं लागते.
चांगला होते. हम्म.
परंतु ते सुद्धा वेळेवर जर आपण वापरले, लहान एवढं तण जेव्हा राहते एक इंचापर्यंत त्यावेळेस आपलं चांगलं नियंत्रण होते. आणि मोठे तण झाल्यानंतर नियंत्रण होत नाही. तर इम्रान भाई, तुमचं अतिशय सुंदर असं पीक आहे, सारखं बसलेलं आहे.
सारखा बसलेला.
इथे जर्मिनेशन सुद्धा खूप सुंदर झालेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
पेरणी सुद्धा अतिशय सुंदर झालेली आहे तुमचीवाली. म्हणजे पे ट्रॅक्टरने पेरलं असेल ना?
ट्रॅक्टरनं
तर ट्रॅक्टरने, ज्या ट्रॅक्टरवाल्यांनी पेरला त्याला खरोखर म्हणजे धन्यवाद द्यायला पाहिजे की म्हणजे <laughs> दोनशे रुपये इनाम त्यांना दिला म्हणतो भाई.
त्याला दोनशे रुपये इनाम दिलं ना मी ना. त्याला दोनशे रुपये इनाम दिलं मी ना त्याले, काहून त्याले त्याला मला सांगितला मी असा पेरून देईन म्हणे, जे माणूस तुम्हाला सोयाबीन पाहायला येईन ते मा नाव घेईन म्हणे, तर कोणत्या ट्रॅक्टरवाल्याला पेरला हा नाव निघालाच त्याचा आला.
अच्छा, हां हां हां, नाव निघालंच त्यांचं आज. <laughs> नाही, खरंच अतिशय सुंदर, खूप छान पेरणीत आलेलं आहे. आपल्याला काय अंदाज काय वाटतो, ॲव्हरेज किती येईल असं वाटतंय अंदाज?
मी तर पहिल्यांदा टाकला, आता मला माहीत नाही किती ॲव्हरेज येते काय ते.
बर,
बा सासऱ्याले मागच्या वर्षी पाच बॅगले पन्नास क्विंटल झालता.
बरोबर. म्हणजे एकरी दहा क्विंटल दहाचा उतारा आला होता.
हां, एकरी दहाचा भेटला होता त्याला.
बरोबर, हो हो हो.
आता पाहू आपले आपल्या नशिबानं.
हा, त्यांचं नाव काय सासऱ्यांचं?
शेख समद.
शेख समद.
हम्म.
शेख समद म्हणून मंडळी इम्रान भाईचे सासरे आहे, कात्रे, तालुका कळंबमध्येच. त्यांनी मागच्या वर्षी रुची हायरिच कंपनीची पाच हजार एक ही व्हेरायटी लावली होती आणि त्याचं त्यांना चांगलं उत्पादन आलं. म्हणून सासऱ्याला चांगलं उत्पादन आल्यामुळं त्यांनी जावयाला सांगितलं की हीच व्हेरायटी तुम्ही लावा आणि चांगलं व्यवस्थापन करा. त्या पद्धतीनं त्यांनी सुद्धा व्यवस्थापन केलं आहे आणि सासऱ्यांनी जो विश्वास त्यांना दाखविला जावयाला, तो विश्वास इथं सार्थ या सोयाबीनना करून दाखविला आजच्या कंडिशनमध्ये असं म्हणावं लागेल. तर मंडळी, खूप छान सोयाबीन इथं बसलेला आहे आणि अजूनही काही आपल्याला सोयाबीनबद्दल काही माहिती लागली तर आपण कॉमेंटमध्ये प्रश्न विचारू शकता, त्याचं उत्तर दिलं जाईल. तुर्तास इथे थांबतो आणि रजा घेतो. पुन्हा भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.